स्वतःच्याच योजनांची जाहिरात करायला. त्याच्या पलीकडे 300 कोटी अजून लादलेत. योजना दूत नावाची स्कीम काढली आणि ही योजना दूत नावाच्या स्कीम मधून योजना घराघरापर्यंत पोहोचवायला सांगितलं. हे कमी पडलं की काय, कालच एक भारतीय जनता पक्षाचा आमदार म्हणालाय, जसं 15 लाख म्हटल्यानंतर माननीय देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांचा रेकॉर्डवरचा मुला इंटरव्ह्यू आहे, ज्यात त्यांना विचारलं 15 लाखाचं काय झालं, त्यांनी उत्तर काय दिलं? हा आहे म्हणजे तुमच्या लक्षात आहे. कसं आहे, खोटा बळकट आहे का नाही एकदा हलवून बघितला. म्हणजे माननीय गृहमंत्र्यांनी तोंडावर सांगितलं होतं, ये तो चुनावी जुमला था. आता भारतीय जनता पक्षाचा एक आमदार बोलला, त्याच्या आधी शिंदे सेनेचे 2 आमदार आधीच बोलले की लाडकी बहीण योजना ही मतांसाठीची योजना आहे, कारण लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून यांना बहीण झाली लाडकी. आणि जर ही परिस्थिती असते तर प्रश्न विचारला पाहिजे आपण की चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई, चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई, बात तो हुई थी 15 लाख की, 1500 में कैसे सिमट गई? बात तो हुई थी 15 लाख की, 1500 में कैसे सिमट गई? इसलिए दादा भाई भाऊ, ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके. आधीच एक तर प्रॉब्लेम आहे, स्कीम नक्की कोणाची? गुलाबी जॅकेटवाले म्हणतात माझी लाडकी बहीण, दाढीवाले म्हणतात मुख्यमंत्री लाडकी बहीण, नागपूरवाले म्हणतात लाडका देवा भाऊ. नक्की बहीण कोणाची तेच कळना झालंय. त्यामुळे दादा भाई भाऊ, ये गुलाबी धूल हमारी आंखों में न झोंके, तुम्हें गद्दारी के लिए 50 खोके और लाडली बहना सिर्फ 1500 में ओके. आणि त्यामुळे या विधानसभेच्या वेळी विचार करत असताना अनेक जण इच्छुक असतील, प्रत्येक पक्षाची ही भावना आहे, पण ही प्रत्येक पक्षाची भावना आहे, अनेकांची इच्छुकांची भावना आहे. प्रत्येकाला वाटतं की आपल्या अंगावर गुलाल पडला पाहिजे, माझ्या कपाळी विजयाचा टिळा लागला पाहिजे. पण माझ्या भावांनो, ही निवडणूक केवळ विधानसभेची निवडणूक नाही, ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. कारण आज महाराष्ट्रातला तरुण हक्क मागतोय, त्याच्या डोळ्यासमोरून त्याचा रोजगार हिरावून घेतला जातोय. मागं सुद्धा काकाच्या युवा मेळाव्याला आलो होतो तेव्हाही सांगितलं होतं, 4 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक महाराष्ट्रातून गेली, 17 उद्योगधंदे गेले, लाखो तरुणांच्या नशिबातला रोजगार हा तुमच्या डोळ्यात देखत हिरावला गेला. आज गावागावात तिशी उलटून गेली तरी लग्न न झालेल्या तरुणांचे जे घोळके दिसतात याचं पाप या घेऊन गेलेल्या रोजगारावर आहे.
पण गुजरातच्या बॉस समोर काही बोलता येत नाही, कारण दिल्लीतून गुबू गुबू वाजलं का महाराष्ट्रातल्या सत्तेत बसलेले नंदबैल माना डोलवतात आणि त्यामुळे महाराष्ट्रातला युवक आज हक्क मागतोय. महाराष्ट्रातली माता भगिनी आज सुरक्षिततेचा हक्क मागते. महाराष्ट्रातला शेतकरी आज त्याच्या शेतमालाला हमीभाव मिळण्याचा हक्क मागतोय. आणि महाराष्ट्र त्याच्या लोकांनी, सगळ्याच पक्षांनी एक गोष्ट ध्यानात ठेवली पाहिजे की येणारी विधानसभेची निवडणूक ही इतिहास घडवणारी निवडणूक असेल, ती महाराष्ट्राचा स्वाभिमान जपणारी निवडणूक असेल, एवढीच तुम्ही काळजी घ्याल आणि पाथर्डी शेवगाव मधून महाविकास आघाडीचाच आमदार कराल एवढी तुमच्याकडे एक प्रार्थना करतो आणि शब्द देतो. आज फक्त ट्रेलर होता, निवडणुकीच्या प्रचाराला पिक्चर दाखवायला येतो आणि त्यावेळी येताना उशीर न करता वेळेत येतो, एवढा तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो. आपण एवढ्या उशिरापर्यंत थांबलात. या उशिरापर्यंत थांबण्याचं एक फार महत्वाचं कारण आहे, हा तुमचा विश्वास आहे. हा तुमचा विश्वास आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांवरचा विश्वास आहे. हा तुमचा विश्वास आदरणीय जयंत पाटील साहेबांवरचा विश्वास आहे. हा तुमचा विश्वास खासदार निलेशजी लंकेंवरचा विश्वास आहे आणि हा तुमचा विश्वास आमच्या प्रताप काकावरचा विश्वास आहे. हा विश्वास दिवसेंदिवस वाढत जावो एवढीच जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपली रजा घेऊन श्रीगोंद्याच्या सभेला रवाना होतो. धन्यवाद. जय शिवराय.
खूप खूप धन्यवाद साहेब. यानंतर आलेल्या मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार स्वागत होणार आहे. आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचा या ठिकाणी शेवगाव पाथर्डी तालुक्यातील सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं सन्मान होणार आहे. त्याचबरोबर आदरणीय संसद रत्न खासदार कोल्हे साहेब यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. यानंतर महाराष्ट्र राज्याचे प्रदेश